Okay, camera set. तर स्वागत आहे आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दोन नाही तर एका वेबसिरीजचं मला खरंच कौतुक करावं असं वाटतं, गेम ऑफ थ्रोन. ती जी वेबसिरीज आहे ती 18+ वेबसिरीज आहे आणि या गोष्टीमुळे ती 18+ काय आहे हे दाखवण्यासाठी मला माझ्या मित्रांनी सजेस्ट केलेली. त्याने सांगितलं की याच्यामध्ये 18+ कॉन्टेंट आहे आणि हा खूप फेमस शो आहे. तर मी असं म्हणलं की हां अच्छा, याच्यामध्ये हरामीपणा आपला जात नाही. तर मी म्हणलं की हां, याच्यामध्ये काय काय आहे. त्याने मला खूप सारं असं एक्सप्लेन केलं, पण नंतर मग त्याने हे नाही सांगितलं की याच्यामध्ये इतकं सारं पॉलिटिक्स आणि इतकं सारे इंटरेस्टिंग म्हणजे गोष्टी आहेत की ती त्या खूप साऱ्या अशा आहेत की त्याच्यातून काही ना काहीतरी शिकायला भेटतंच आपल्याला. मी म्हणलं की याच्यामध्ये फक्त एवढंच आहे का? त्याने फक्त एक स्माईल दिली आणि तो फक्त एकच गोष्ट म्हणाला की हे जे सीझन आहे ते फक्त 8व्या सीझनपर्यंत तू भले तुला बोर झालं तरी तू 8व्या सीझनपर्यंत बघ. तर मग मी आत्ता म्हणजे माझ्या जेव्हा मी 8व्या सीझनपर्यंत गेलो, आत्ता मी काल रात्री 8वं सीझन आणि third episode, fourth episode, sixth एपिसोडपर्यंत मी पूर्ण केलेलं आहे. सिक्स्थ एपिसोड, 8व्या सीझनचा सिक्स्थ एपिसोड मी पूर्ण केलेला आहे. म्हणजे विचार करण्याची वेगळीच क्षमताच वेगळी झाली की असं पण असू शकतं, अशा गोष्टीसुद्धा आहेत. गोष्ट सिम्पल आहे. 7 राज्य असतात आणि 7 राज्यात एकमेकांत पॉलिटिक्स खेळतात आणि सगळ्या गोष्टी याच्यामध्ये शिकायला आपल्याला भेटतात. आत्तासुद्धा माझी जर पूर्ण मेमरी मी जर ब्लँक केली आणि मला जर कोणी विचारलं की तू सगळ्यात पहिला शो कोणता बघशील किंवा वेबसिरीज कोणती बघशील, तर मी फक्त गेम ऑफ थ्रोन्सच नाव घेईल. कारण game of throne अशी वेबसिरीज मी आत्तापर्यंत पाहिली नाही, इतकी बेस्ट आणि इतकं पॉलिटिक्स याच्यामध्ये की बाप, घरामध्ये पॉलिटिक्स, फॅमिलीमध्ये पॉलिटिक्स, भावा भावामध्ये पॉलिटिक्स, बास. लाईफमध्ये हा शो आपण एकदा तर पाहिलाच पाहिजे. जर तुम्ही 18+ आहात, 20-21 वर्षाचे असाल किंवा त्याच्यावर असाल तर तुम्ही हा शो बघितलाच पाहिजे. मी आग्रह का करतोय, कारण त्याच्यामध्ये इतक्या गोष्टी शिकायला भेटतात. असं 8व्या पण एवढं गरजेचं आहे की आपल्याला सगळेचे सगळे सीझन जे आहेत ना ते पूर्णपणे पाहावे लागतील, तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी समजतील. आत्तापर्यंत मला फक्त दोनच वेबसिरीज, आत्तापर्यंतच्या मी जितक्या पण वेबसिरीज बघितल्या त्याच्यामध्ये सगळ्यात हाय लेवलला पहिली म्हणजे गेम ऑफ थ्रोन आणि दुसरी म्हणजे मनी हाइस्ट. या दोनच अशा वेबसिरीज आहेत ज्या मला आत्तापर्यंत सगळ्यात जास्त आवडलेल्या आहेत. प्रत्येक कॅरेक्टरला वेळ दिला इथे की ते कसं डेव्हलप होतं आहे, कॅरेक्टर कसं डेव्हलप होतं आहे आणि आपल्याला असं वाटतं की हा विलन आहे आणि हाच विलन हळूहळू हिरो बनतो आणि हा जो हिरो आहे तो हळूहळू विलन बनतो. याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी दाखवल्यात आणि सगळ्या गोष्टी इतक्या प्रॉपरली दाखवल्यात की मला पहिले 2-3 सीझनपर्यंत असं वाटत होतं की हा जो शो आहे तो खूप स्लो आहे, पण जसं जसं मला चौथा, पाचवा, सहावा, सातवा, सातव्या सीझनपर्यंत मला असं वाटत होतं की हा जो शो आहे तो इतका फास्ट कसं काय चालतो आहे, किती इंटरेस्टिंग आहे. तो एकदम सेम लेवलला चाललेला आहे, पण तरी पण आपल्याला असं वाटतं की तो खूप फास्ट आहे. जे लोक आपल्याला बरोबर वाटत होते ना, तेच लोक किती वाईट असू शकतात आणि जे लोक किती वाईट आहेत तेच लोक आपल्याला किती बरोबर आहेत हे सुद्धा दाखवलं आहे. ज्याने पण स्टोरी तयार केली आहे ना, भाई सलाम आहे.